चला आता पावसाळा तर आपल्या तिथं पाऊस तर पडायला लागलेला आहे. अशी भजी आणि चहाची अशी एक ही झालेली आहे इच्छा तर एक झालेली आहे. चला तर मग आपण ती इच्छा पुरी करण्यासाठी आपण बटाटा भजी आणि चहा हे हे व्हिडिओ करायचा आहे. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रयाग, आपलं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज पंढरपूरमध्ये चांगला असा जोराचा पाऊस चालू आहे. यात तर आपल्या गरमागरम चहा आणि भजी तर झालेच पाहिजे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. असा हा पाऊस जोराचा आहे. आता आपण भजी आणि चहाची बेत केलेला आहे. बेसन काढ. नमस्कार, मी प्रयाग प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज असा जोराचा पाऊस चालू असल्यामुळं भजी तर कर खायची इच्छा झालेली आहे. तर आता मी इथं बटाटा भजी करणार आहे. तर त्यासाठी मी एक छोटं मोठं बटाटा असं घेऊन धुवून घेतलेला आहे. त्याचं छिलकं काढून घेणार आहे. स्वच्छ धुतलेलं आहे. हे असं छिलकं काढून घेणार आहे खिसून. हे आता आपलं बटाटा छिलकं काढून झालेलं आहे. तर आता ही मी खिसणीनं अगोदर बटाट्याचे चिप्स पाडून घेणार आहे. अशा पद्धतीनं आपण हे खिसून घेणार आहे. हे आता आपण असं पाण्यात ठेवून घेणार आहे. त्यासाठी आता हे एक दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यात आपण पहिल्यांदा आहे सोडा. सोडा हा कंपल्सरी असतो. हा ओवा आपण हातावर मी चिरून घेणार आहे. असं चुरगळून टाकलेले ओव्याची. आता मी ही चुरगळून ओवा टाकलेला आहे. तर त्यात मी टाकणार आहे मीठ, नुसार मीठ आणि लाल चटणी घालणार आहे आपण. हे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तिखट, मी जरा झणझणीत केलेलं आहे. आता हे सर्व आपण एकत्र करून थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपलं जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं मध्यम ह्याचं करणार आहे. कसे आपले ते चिप्सचे असे बटाटे चांगले बुडले पाहिजे आणि दोन्ही बाजूनी चांगलं त्याला बेसन लागलं पाहिजे, तर आपले बटाटा भजी एकदम टम्म असे आणि कुरकुरीत होतील.
तर हे आपलं आता असं पीठ झालेलं आहे. जास्त पातळ नाही करायचं, आपल्या चिप्सला लागलं पाहिजे असं बटाट्याचे जे काप केले तर आपण त्याला एक पाच मिनिट आता ह्याला आपण मुरत एक भिजत ठेवण्यासाठी, कारण की चांगलं फुलण्यासाठी आपल्याला पाच मिनिट, तोपर्यंत मी गॅसवर ते कढई ठेवून तेल गरम करून घेणार आहे. एक पाच मिनिट ठेवणार आहे. हे आता आपलं पीठ पाच मिनिट मी असं झाकून ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं जरा भिजलेलं आहे असं आणि फुललेलं पण दिसतंय. आता ह्यात आपण माझं तेल कडलेलं आहे, तर मी थोडंसं ह्यात मोहन घालणार आहे, कारण की आपलं भजी असं एकदम आतून पोकळ असे होतात, म्हणून थोडंसं असं तेल घालायचं आणि हे असं सगळं पसरून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम चमक अशी तेल टाकल्यानंतर आपल्या पिठाला येते आणि असं एकदम आतून पोकळ असे हलके फुलके आतून होतात, असे जड घट्ट राहत नाही आणि चवीला सुद्धा एकदम टेस्टी होतात. आणि मेन म्हणजे तेल जास्त पेत नाहीत असं तेल टाकल्यानंतर. आता हे बटाट्याचं आपण चिप्स करून घेतलेलं आहे, असे एक एक करून मी तळून घेणार आहे. असे एक एक करून चांगलं असं बेसन लावून घ्यायचे, म्हणजे एकदम असं कुरकुरीत आणि छान असे भजी लागतात. ते एकदम असं पुरीसारखे टम्म फुगलेले दिसतात. आता आपण एकदम असा पातळ चिप्स पाडून घेतलेला आहे, त्यामुळं आतून काय असा कचकच किंवा असा कच्चा राहिल्यासारखा असं काही वाटणार नाही, नुसतं एकदम असा कुरकुरीत होणार आहे आपलं भजी. असं पलटी एक एक करून पलटी करून घेणार आहे. तुम्ही बघा शकता अगदी अशा छोट्या छोट्या पुऱ्या आपण करतो ना तसे आहेत हे भजी. तर आता ह्याला पण चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहे. झटपट असे हे आपले भजे आहेत आणि एकदम चवीला असे छान. आपण पीठ चांगलं फेटलं, मिरची भजीला एक पीठ फेटण्याची जास्त गरज असते आणि बटाटा भजीला, कांदा भजीचं किंवा बाकीच्या भजीचं किंवा भाज्यांच्या भजीचं एवढं नाही लागत, पण ह्या दोन भजींसाठी चांगलं पीठ फेटलं पाहिजे. तर मी आता हे तुम्ही बघू शकता कलर चांगला असा झालेला आहे आणि एकदम पुरीसारखे असे, असं बघितलं तर एक पुरीच वाटते असे हे भजी आपले आहेत.
बटाटा भजी मी सर्व काढ करून काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व भजी करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. भजी सोडते वेळी गॅसची फ्लेम वाढवायची आणि नंतर थोडीशी अशी मंद करून काढते वेळी बारीक करायची, म्हणजे आपले भजी अशी करपणार नाहीत. एकदम असे टम्म फुगलेले आहेत बघा. अशा पद्धतीने तुम्ही मिरची भजी सुद्धा करू शकता. एकदम असे वडे असल्यासारखे भजी झालेले आहेत, पण कुरकुरीत आहेत असे. बघा तुम्ही, असं तेल पण जास्त ह्याच्यावर दिसत नाही. असे हे आपले गरमागरम बटाटा भजी तयार आहेत. हे आपले चहा आणि गरमागरम भजी, चहा गरम भजी गरम. चहा जर पिऊन मधनं जर तिखट जर चव घ्यायची असेल तर त्याच्यासाठी मिरचीसुद्धा आहे. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही, हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर मला काय बदल सांगायचा असेल तर तुम्ही काय विचारायचं असेल किंवा तक्रार द्यायची असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला देऊ शकता. आणि वेळात वेळ माझा ही व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद. आपलं ह्या भज्यात अजिबात तेल राहत नाही आणि एकदम असे काय कडक आहेत, जशी आवडत तशी. कुणाला सॉफ्ट करायचं असेल तर थोडेसे लहान मुलांना जर करायचे असेल तर तुम्ही बिना तिखटाचे करू शकता आणि जर मोठे असतील तर त्यांना तिखटाचे करू शकता. हे आपण असे जरा झणझणीत केलेलं आहे, कारण की लाल तिखट थोडंसं घातल्यामुळं थोडंसं असं गोड चहाबरोबर घ्यायच्यात म्हणून मी थोडं तिखट जास्त टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता.